हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे वडे करून दाखवते. तो काही भगर शाबुदाना मी मिक्सरमधून दळून घेतलाय बरं का. चांगला पाव अर्धा वाटी शाबुदाना घातला होता, एक वाटी भगर घातली होती. ह्या प्रमाणात तुम्ही घाला बरं. आणि भाजून शाबुदाना टाकला होता, मी शाबुदाण्याला भाजलं होतं. आता हे चिली फ्लेक्स आहे, हे मीठ आहे, इथं जिरे येतं आणि इथं थोडी मिरची घेतली बरं मी. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकणार आहे आणखीन मी, आणि एखादी हिरवी मिरचीचे तुकडे टाकणार आहे. आता हे का हे आलू बटाटा न शिजवता मी किसून घेतलाय बरं का. हो का, त्याचं पाणी सुद्धा नाही काढलेलं का. आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे मी हे सगळं. हो का, आता असं मिक्स करायचं, वरून पाणी लागेल तेवढं पाणी घालायचं. बटाटा जर पिळून घेतला तर भज्यामध्ये बटाट्याची टेस्ट येणार नाही, म्हणून मी पिळून घेतला नाही. तुम्हाला पाणी टाकून बटाटा पिळून घ्यायचा असला तर पिळून घेऊ शकता बरं. एक छोटीशी कढई घेते, त्या कढईमध्ये तेल टाकून हे तळून घेते परत. आता ह्याच्यावरून तुम्ही आता हे पीठ लावलं ना, ह्याच्यावरून कडक 2 चमचे तेल पोहे खायचं ह्याच्यामध्ये टाकायचं पीठ लावल्यावर. हो का, चांगलं मिक्स करायचं असं. आणि त्याच्यामध्ये थोडं लागेल तसं तसं लागेल तसं तसं पाणी टाकायचं. पाणी जास्त टाकायचं नाही, पाणी जास्त टाकलं तर ते पातळ होऊन बसतं. जसं आपल्याला लागेल तसंच टाकायचं हो का असं. आणि पाणी जास्त लागत नाही ह्याला, हे पातळ होत आहे. आणि तुम्ही जर हे सेट करण्यासाठी ठेवलं तर आणखीन पातळ पडते, म्हणून कधी पण पाणी असे वडे करताना असं हे पीठच लावायचं, जास्त लूज पीठ लावून ठेवायचं. का तर थोडी वेळ ठेवलं तर बटाटा पाणी सोडते आणि मग ते पिठामध्ये पीठ पातळ होऊन भजी बराबर होत नाही. हे उपवासाचे आहेत बरं का. चांगलं मिक्स केले. आता ह्याच्यावर 2 चमचे तेल टाकते, कडक उकळतं, आणि परत आणखीन ह्याला लागलं तर मी थोडं पाणी टाकते. मी सोडा इनो काही टाकणार नाही. कडक तेल टाकलं का तर भजे चांगले खुसखुशीत होते बरं. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते त्या ताटलीमध्ये खुसलेल्या, आणि लागलं तर मी ह्या भज्यामध्ये तरी लागणार होते थोडं पाणी टाकून ठेवते. मी लगेच करणार आहे, मी काय सेट व्हायला ठेवणार नाही. असं मिक्स करून घेणार आहे मी. आणि तेल गरम करून तेलामध्ये छोटे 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 वडे आपल्याला पाहिजे तसे सोडायचे. आणि बिना उपवासाचं करायचं असलं तर बटाटा शिजवून घ्यायचं, त्याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर टाकायचं बटाट्यामध्ये शिजवलेल्या, मीठ मिरची चिली फ्लेक्स टाकायचे आणि छोटे छोटे बॉल करून तळायचे, ते पण खूप छान होते बरं का बिना उपवासाचे. <clears throat> आता हे पीठ मी ठेवते सेट करायला आणि नंतर मी कढई गरम ठेवते तेल.
ह्याच्यामध्ये हे टाकले. आणखीन हलवा आहे थोडं वेळ आहे बरं का. हे बघा, ह्या पिठाची कन्सिस्टन्सी अशी असावी लागते बघा. जास्त पातळ करू नका, जास्त पातळ केलं तर ते भजे भजे तेल धरतील आणि भजे खायला चांगले लागणार नाहीत. उपवासाचे आहेत हे भजे. ह्याच्यात काय बेसन आहे का काय आहे, ह्याच्यामध्ये तेल टाकले फक्त मी. हो का, आणखीन तळले नाही तर उशीर लागणार आहे आणखीन ह्याला तळायला. फक्त ह्याच्यामध्ये ना कडक, हे कढईमध्ये जे कडक तेल झालं होतं ते तेल मी 2 चमचे टाकले ह्याच्यामध्ये. आता ह्याला चांगलं होऊ द्यायचं बरं का. छान होते ते एकदम, खूप मस्त होते, टेस्टी होते चांगले. तांदळाचे पण खूप छान होते बघा, कच्चे तांदळाचे वडे छान होते. ते तर शिजवून टाकावं लागतं बटाटा, ते पण मी एक दिवशी दाखवणार आहे तुम्हाला. आता हे बघा छान झाले तर बरं का, ते एकाला एक चिटकलेत कढईमध्ये. हो का, किती छान झाले हो का. आता ते मोकळे होते तर आपण करावं लागतंय असं मोकळे. कढई मी मुद्दाम छोटी घेतली, तळल्याला तेल काय करायचंय म्हणून. हो का. चटणी आता हो का, हे कनी छान तळायला हो का. आणि मधून इतकी स्पंजी फुगून चांगले होतेत ना. आपण काय करायचं, सोडा इनो काय घालायचं नाही ह्याच्यामध्ये, उकळतं तेल घालायचं ह्या कढईमधलं 2 चमचे. हो का, बघितलं का तुम्ही? ह्याच्यापेक्षा पातळ करू नका, ह्याच्यापेक्षा पातळ केलं तर ते भजी चांगले होत नाही, तर तेल धरते भजी पुन्हा. भगर शाबुदाना खाऊन खाऊन कंटाळा येते, एका दिवस असं करायचं आपण. आणि ह्याच्यासाठी दही चटणी करायची ह्याच्याबरोबर खायला, नाहीतर कोथिंबीरीची चटणी करायची. नुसत्या दह्याबरोबर बी खाल्ले तर हे वडे चांगले लागतात. थोडं तळायला उशीर लागते बरं ह्याला, आणखीन 2 ते 3 मिनिट लागणार. हो का, भगर शाबुदाना आणि बटाट्याचे वडे केलेले बघ, इतके खुसखुशीत आणि इतके छान झालेत नाही हो का. फोडलं तर हो का जाळी झाली, किती छान. हे थालपीठ आहे उपवासाचं आणि हे चटणी. माझे जे भगरीचे आणि बटाट्याचे भगर बटाटे साबुदाण्याचे वडे तुम्हाला आवडले असतील उपवासाचे तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे वडे कसे वाटले. धन्यवाद.